ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिरवणे येथील भारती बारच्या वेटरची हत्या झाल्याची घटना बुधवारी पहाटे उघडकीस आली. बारच्या वरच्या भागातच मृत कामगार व इतर कामगार राहायला होते. हत्या झालेल्या कामगाराकडे भरपूर पैसे असल्याच्या समजुतीतून सहकाऱ्यांनीच त्याची हत्या केली. उदय शेट्टी असे मृत वेटरचे नाव आहे. बुधवारी सकाळी तो राहत्या खोलीमध्ये मृत अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच नेरूळ पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेतली. यावेळी घरातील वस्तू विस्कटलेल्या अवस्थेत आढळल्या. यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी भगत यांनी तातडीने तपास पथक तयार करून त्यांचा शोध घेतला. दुपारच्या सुमारास तिघे हाती लागले. त्यामध्ये त्यांनी लुटीच्या उद्देशाने उदय शेट्टी याची हत्या केल्याची कबुली दिली. वेटरचे काम करणाऱ्या उदय शेट्टीकडे अनेक वर्षापासूनची कमाई साठून असल्याचा त्यांना संशय होता. तो कधी गावी गेला नसल्याने व पैशाची उधळपट्टी नसल्याने सर्व पैसे राहत्या घरातील तिजोरीत असावे असे त्यांना वाटले. यावरून मंगळवारी रात्री त्यांनी त्याला मारहाण करून कपाटाची चावी मिळवली. परंतु उदय शेट्टीने त्याला तीव्र प्रतिकार केल्याने त्यांनी त्याच्या डोक्यात स्टंप मारला. यात गंभीर जखमी होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर रोकड घेऊन त्यांनी पळ काढला.